नमस्कार, GR Corner Marathi तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर महत्त्वपूर्ण असा लाडकी बहीण योजनेच्या सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याबद्दल महत्त्वपूर्ण अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. चला तर पाहूयात जे काही लाडकी बहिणींचा सप्टेंबर महिन्याचा हप्ता आहे तो सप्टेंबर महिन्याचा हप्ता कोणत्या महिलांच्या खात्यामध्ये पडणार आहे आणि कोणत्या महिलांच्या खात्यामध्ये नाही पडणार याची महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट पाहूया. तर अनेक साऱ्या महिलांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेला आहे की सप्टेंबर महिन्याचा हप्ता जर आम्ही KYC केली असेल तरच मिळेल का KYC केली नसेल तर हप्ता मिळणार नाही का, असे अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. परंतु यामध्ये जे काही लाडकी बहिणी आहेत अशा लाडक्या बहिणींनी जरी KYC केलेली नसेल तरी त्या महिलांना जो काही सप्टेंबर महिन्याचा हप्ता आहे तो सप्टेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. ही जी काही KYC ची प्रक्रिया आहे ही KYC ची प्रक्रिया 2 महिन्यासाठी राबविली जात आहे. परंतु या KYC च्या प्रक्रियेमध्ये बरेच सारे अडथळे येत आहेत. कधी वेबसाईट बंद होते तर कधी OTP send होत नाहीये. तर असे अनेक जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते अनेक प्रॉब्लेम निर्माण झाल्यामुळे जे काही लाडक्या बहिणींचा जो काही KYC झाल्यात अशा महिलांनाही जो काही सप्टेंबर महिन्याचा हप्ता आहे तो मिळणार आहे आणि KYC नाही झाली अशा महिलांनाही सप्टेंबर महिन्याचा हप्ता मिळणार आहे. तसं पाहायला गेलं तर 100% महिलांना जो काही सप्टेंबर महिन्याचा हप्ता आहे तो हप्ता वितरित केला जाणार आहे. तर यामध्ये सर्वच महिला पात्र असणार आहेत आणि यामध्ये कोणत्याही महिलांना चिंता करण्याची काही कुठलीही बाब नाहीये. तर सर्व महिलांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर जे काही सप्टेंबर महिन्याचा हप्ता आहे येत्या 2-3 दिवसामध्ये खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वपूर्ण असा व हप्ता वितरणाबाबत महत्त्वपूर्ण अशी माहिती तुम्ही पाहिलीच असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. भेटूयात आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये.